शेतकरी नेते रविकांत तुपकरांना नोटीस पाठवण्यात आलेली आहे. मुंबईमधल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर रविकांत तुपकरांना नोटीस पाठवल्याची माहिती आहे. तर कितीही दबाव आणला तरी आंदोलन करणारच अशी ठाम भूमिका शेतकरी नेते रविकांत तुपकरांनी घेतलेली आहे. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांना पोलिसांनी नोटीस बजावलेली आहे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी एकोणीस मार्चला रविकांत तुपकरांनी मुंबईत आंदोलनाची हाक दिली होती. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी ही नोटीस दिलेली आहे. तर शेतकऱ्यांसाठी लोकशाही मार्गाने आंदोलन करणार असल्याची ठाम भूमिका तुपकरांनी मांडलेली आहे.
मार्चच्या मुंबईच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर बुलढाणा पोलिसांनी मला एकशे एकोणपन्नासची नोटीस दिलेली आहे. वास्तविक पाहता अशा नोटिसांची मला सवय आहे. माझ्या घराचे कपाटाचे कपाट अशा नोटिसांनी भरलेले आहेत. आम्ही काय चुकीचं करतोय? आमचं म्हणणं एवढंच आहे की सरकारनं कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, ते पूर्ण केलं पाहिजे. आज शेतकरी सगळ्या बाजूने अडचणीत सापडलेला आहे. कर्जमुक्ती करणं शेतकऱ्यांसाठी अनिवार्य आहे आणि तो आमचा अधिकार आहे. सरकारच्या चुकीच्या धोरणामुळेच आमच्यावर कर्ज झालेलं आहे. जेव्हा पिकलं तेव्हा लुटलं, आता देणं घेणं फिटलं, त्यामुळे आम्ही तुमचं देणं लागत नाही अशी आमची भूमिका. या आंदोलनात कुठे हिंसा होणार नाही, कुठे कायदा हातात घेतला जाणार नाही, पण तरी अशा पद्धतीची नोटीस देऊन आमचं आंदोलन दडपून काढायचं, चळवळ मोडून काढायची असा डाव सरकारचा याच्या पाठीमागे दिसतो आहे. अशा नोटिसांना आम्ही भीक घालत नाही. अशा किती नोटिसा आल्या तरी एकोणीस मार्चला मुंबईत आंदोलन होणार म्हणजे होणार.